या रस्त्याचे डांबरीकरण केले होते, परंतु त्यानंतर त्याची देखभाल आणि व्यवस्थापनाकडे पुरेसे लक्ष दिले गेलेले नाही. परिणामी रस्त्यावर अनेक खड्डे निर्माण झाले आहेत, ज्यामुळे प्रवाशांना आणि स्थानिक रहिवाशांना मोठ्या प्रमाणात असुविधेचा सामना करावा लागत आहे. या समस्येबाबत आम्ही ग्रामपंचायतीकडे, सरपंचांकडे, सदस्यांकडे वारंवार कळविले असता अद्याप परंतु अद्याप कोणत्याही ठोस त्याच्यावरती उपाय झाला नाही. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक यांना विशेषतः त्रास सहन करावा लागत आहे. आपल्या भागामध्ये आपण जर बघितलं तर अलीकडच्या पाच सहा वर्षामध्ये रहिवाशांचं प्रमाण, बाहेरून आलेल्या लोकांचं प्रमाण, बऱ्याच ठिकाणी घरं झालेली आहेत, वेगवेगळ्या बिल्डिंग, भाडेकरी भरपूर लोक राहायला आलेली आहेत. पावसाळ्यात त्याची परिस्थिती आणि अधिक गंभीर बनते रस्त्याची. रस्ता खूपच चिखलमय होऊन जातो आणि सगळ्यांनाच त्रास त्याच्यामध्ये सहन करावा लागतो. तर आपल्या सगळ्यांना या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन रस्त्याचे त्वरित डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण किंवा त्या रस्त्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास कमी होईल. आम्ही आपल्याकडून लवकरात लवकर कारवाईची अपेक्षा करतो. याबद्दल ग्रामपंचायती जे काय असेल ते ठोस पाऊल लवकरात लवकर उचलावे.
ठीक आहे, तुम्ही
तात्पुरत्या स्वरूपाचं कुठल्याच आम्हाला त्या ठिकाणी नको आहे.
ऐक ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ऐका.
अहो, तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी
जे काय असेल तो
अमर झालं का अमर?
खड्डे बुजायचं ते पण नाही केले.
आतापर्यंत आम्ही ज्या आमची ग्रामपंचायत बॉडी आल्यापासून कमीत कमी काशाई ते दत्तवाडी चौक या रोडसाठी सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपयाचा सिमेंटचा रोड केलेला आहे.
हम्म. हम्म.
उर्वरित रोड राहिलेला आहे, तो खालून का नाही केला?
बरोबर बरोबर.
कारण खालच्या ग्रामस्थांच्या तक्रारी होत्या, त्यावेळेस काम बी चालू केलं पण
सगळे ग्रामस्थ इथेच आहेत.
दहा लाखाचा तिथं डांबरीकरणाचा विषय होता.
डांबरीकरणाचं केलं होतं, पण ते काम
खडीकरण पण टाकलेलं होतं. खडीकरण टाकताना तिथं संबंधित लोक पण आलेले होते, करून दिलं नाही.
सगळे ग्रामस्थ इथंच आहे.
अजून एक माझा महत्वाचा प्रश्न आहे की रस्ता करताना जो जो आडवा येतो ना त्याला रस्त्यावर घ्या सगळ्यांसमोर, जे काय असेल ते, आणि जे काय असेल ते आम्ही सगळेजण किंवा जे काय असेल सगळे उभे राहतो.
म्हणून तो वरून रस्ता चालू केला. असं नाही की रस्त्याला केलंच नाही. ठीक आहे, चालेल. ऐका ना, ऐक ना अमर, आता आता जिल्हा नियोजन करून आपण ते ऐका ना, ऐका ना,
आपण पोलिसांचा पिंजरा बोलू, पोलीस उभे करू तिथे डायरेक्ट. कोणाला प्रॉब्लेम आहे रस्त्यामध्ये बाबा, नावं घ्या, डायरेक्टली नावं घ्या, नावं घ्या.
ऐक ना, अरे त्या रस्त्याचे सगळे उपस्थित आहेत आता.
ऐका ना, आता पण ऐका ना, आता ते वाचत
एकटं बोलतोय, बोलू दे ना.
अरे वांदे नावं घेतली काय
थांब ना जरा, शांत राहा ना.
मी काय मी काय म्हणतोय, हो हो हो, ऐका ना, ऐका ना, आता तुमचा तुमचा खराब रोड झालेला आहे ना, त्याला आपल्या जवळजवळ दोन तीन दिवसात आपण जेएलबी टाकून क्लिअर करू आणि त्याला जिल्हा नियोजन मधून वीस लाख रुपये आपण मागणी केलेली आहे, तर ते या बजेटमध्ये होईल.